पाथर्डी तालुक्यातील मिरी करंजी परिसरात अतिशय कमी पाऊस झाल्याने या भागातील नागरिकांसमोर पिण्याच्या पाण्याचे, जनावरांच्या चाऱ्याचा तसेच फळबागा वाचवण्याचा मोठा प्रश्न उभा राहिलाय. या भागाला वरदान ठरलेल्या वांबोरी चारीचे पाणी या भागातील तलावापर्यंत पोहोचते ना पोहोचते तोपर्यंत वांबोरी चारीचे वीज कनेक्शन तोडण्यात आल्याने वांबोरी चारीचे पाणी बंद झाले. वांबोरी चारीचे पाणी या भागातील तलावात आले असते तर उन्हाळ्याचे चार महिने निघून गेले असते. वांबोरी चारीचे पाणी बंद झाल्याने या भागात लवकरच पिण्याच्या पाण्यासाठी शासनाला टँकर सुरू करावे लागतील. त्याचा खर्च वांबोरी चारीच्या वीज बिलाच्या कितीतरी पट मोठा आहे. वांबोरी चारीचे वीज कनेक्शन जोडून पुन्हा वांबोरी चारीला पाणी सोडल्यास या भागातील करंजीसह सातवड, घाटशिरस, भोसे, खांडगाव, लोसर तर मिरी परिसरातील मिरीसह शंकरवाडी, शिंगवे, मोहोज, कडगाव आदी अनेक गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही मार्गी लागेल. या भागाला वांबोरी चारीचे पाणी सोडण्यासाठी या भागाचे खासदार, आमदार आणि पालकमंत्र्यांनी यांनी या योजनेचे वीज कनेक्शन जोडण्यासाठी एकत्रित येऊन प्रयत्न करावेत, अशी या भागातील शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रफिक शेख, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष अंबादास डमाळे, भोस्याचे सरपंच विलास टेमकर, खांडगावचे सरपंच शिवनारायण ससे, करंजीचे उपसरपंच सुनील अकोलकर, संभाजीराव वाघ, अशोक टेमकर, अर्जुन अकोलकरसह अनेक गावच्या सरपंच आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी केले आहे.
यात यावर्षी अत्यंत कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे. सध्या शेतकऱ्यासमोर जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि फळबागा वाचवण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. परंतु यावर्षी आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार वांबोरी चारीचे जे वीज कनेक्शन आहे ते एम एस सी बीनी तोडलेलं आहे अशी माहिती कळते आहे. तर जर शासनाने या गोष्टीचा विचार करून जर कनेक्शन जोडलं आणि वांबोरी चारीला जर पाणी सोडलं तर मार्च, एप्रिल, मे आणि जून या महिन्यामध्ये शासनाला ज्या पात्राच्या पश्चिम भागामध्ये टँकर सुरू करावं लागणार आहेत ती सुरू करण्याची वेळ येणार नाही. म्हणून लोकप्रतिनिधींनी, मग ते पालकमंत्री असतील किंवा तनपुरे साहेब असतील, यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पक्षीय राजकारण न आणता जनतेच्या हितासाठी या ठिकाणी वांबोरी चारीला पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करून शासनाचा भविष्यामध्ये होणारा खर्च, विशेषतः जून जुलैपर्यंत टँकरच्या पिण्याच्या पाण्याचा होणारा खर्च टाळण्यासाठी या ठिकाणी यातल्या दुष्काळी परिस्थितीचा विचार करून वांबोरी चारीला पाणी सोडावं ही या परिसरातली जनतेची भावना आहे.